सर, आज आपण जे इथं बारावीची परीक्षा झालेली आहे आणि Maulana Azad College इथे आलेला आहात, विद्यार्थ्यांना तुमच्यातर्फे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलेले आहे. सर, आज जे टॉपर झालेले आहेत विद्यार्थ्यांना बारावीनंतर काय करावं काही समजत नाही, तर याबद्दल तुम्ही काही सर मार्गदर्शन करा.
बारावीनंतर आता नीट आणि जेई हा तर एक कॉमन ट्रेंड आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन अनेक अव्हेन्यूज उपलब्ध असतात, अनेक क्षेत्र अशी उपलब्ध आहेत की त्या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना जाण्याच्या संधी आहेत. करिअर काउन्सिलिंग आज कॉलेजेसमध्ये सेंटर उपलब्ध या ठिकाणी पण आहेत. त्या करिअर काउन्सिलरची मदत घेऊन विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये संधी शोधल्या पाहिजेत आणि कुठलाही टप्पा जीवनाचा हा अंतिम नसतो. बारावी हेच जरी टर्निंग पॉईंट म्हटलं जातं तरी अनेक संधी त्याच्यानंतर सुद्धा उपलब्ध असतात. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतात, राज्य लोकसेवा आयोगाच्या असतील, केंद्रीय लोकसेवाच्या आयोगाच्या असतील किंवा इतर पदांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून परीक्षा होत असतात. स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांनी स्वतःला तयार ठेवलं तर कधी ना कधी एक संधी त्याला मिळते आणि त्याला करिअरमध्ये स्टेबल होता येतं.
पुढं सर, आता बारावीनंतर जर विद्यार्थ्यांना जर टेक्निकल वगैरे असं काही दाखवू शकता मार्गदर्शन सर?
आहेत ना, याच्यामुळे आता स्कूल कनेक्टच्या माध्यमातून तंत्रशिक्षण विभाग सुद्धा प्रयत्न करत आहेत. विद्यार्थ्यांनी ती पॉलिटेक्निकला जाण्यासाठी ते प्रयत्न करतात. अशा वेगवेगळ्या अव्हेन्यूज उपलब्ध आहेत.
अनेक विद्यार्थी सर आता अनुत्तीर्णही झालेले आहेत. अनुत्तीर्णाचं प्रमाण तर फार कमी आहे सर, परंतु ते जे तर त्या विद्यार्थ्यांचं मनोधैर्य खचून जातं सर.
कमी आहे.
अशा विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करणार?
अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांनी निराश होण्याची अजिबात गरज नाही. लगेच जुलैमध्ये आम्ही राज्य शासनाच्या म्हणजे राज्य बोर्डाच्या माध्यमातून लगेच परीक्षा घेत असतो. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना लगेच पास होण्याची किंवा परत ॲडमिशन होण्याची पण संधी आहे. आणि परत एका परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण झालं म्हणून आयुष्यात अनुत्तीर्ण होत नाही. परत नवीन नवीन अनेक अशी उदाहरणं आपल्याला सापडतील. आता ट्वेल्थ फेलचं उदाहरण आपण मागच्याच वर्षी पाहिलं आहे. बारावी नापास झालेला विद्यार्थी I S पण होऊ शकतो. त्याच्यामुळे कुठल्याही टप्प्यावर निराश होण्याची मात्र गरज नाही.
सर, अनेक विद्यार्थी जे ते सर ऑनलाईन आणि ऑफलाईनमध्ये ऑनलाईन ऑनलाईनमध्ये फार विद्यार्थी सर जात आहेत. ऑनलाईनबद्दल आपलं मत काय आहे?
कुठलं ऑनलाईन
ऑनलाईन परीक्षा जे म्हणजे विद्यार्थी जे क्लासला वगैरे न येतात, कॉलेजमध्ये न येतात, बाहेरच्या बाहेर ऑनलाईन शिक्षण घेतात सर, अशा विद्यार्थ्यांना काय सांगाल?
आता रेग्युलर कॉलेजेस चालले पाहिजेत आणि कॉलेजेसमध्ये पिरियड होणं गरजेचं आहे. पण तरी आता हे तंत्रज्ञानाचं युग आहे. कॉलेजच्या सोबतच जर ऑनलाईनमध्ये त्याला क्वालिटी मिळत असेल तर विद्यार्थ्यांनी त्याचा पण संधी आपण ती नाकारू शकत नाही सध्या. महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून अकरावीची जी ॲडमिशन प्रोसेस आहे पूर्णपणे ऑनलाईन केलेली आहे. याआधी काही विशिष्ट महानगरांमध्ये अशा प्रकारची प्रक्रिया होत होती, पण इथून पुढे महाराष्ट्राच्या प्रत्येक कॉलेजेसमध्ये, मग ते ग्रांटेड असेल, नॉन ग्रांटेड असेल किंवा सेल्फ फायनान्सचं ज्युनियर कॉलेज असेल, अशा सर्व ज्युनियर कॉलेजेसमध्ये प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलच्या माध्यमातून होत आहे. विद्यार्थ्यांना आजपासनं एकोणावीस तारखेला डेमो फॉर्म फिलिंगसाठी लिंक उपलब्ध झालेली आहे आणि एकवीस तारखेपासून, परवापासून प्रत्यक्ष ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुविधा उपलब्ध होईल आणि त्या फॉर्मच्या द्वारेच विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन ॲडमिशन होत इथून पुढे होणार आहे.
धन्यवाद सर, आपण हा फार छान उपक्रम हाती घेतलेला आहे. यामुळे जे गर्दी पण कमी होणार आहे आणि विद्यार्थ्यांना पण त्रास कमी होणार आहे सर.
येस, ओके.
धन्यवाद सर. आज जे ते एच एस सीचे जे परीक्षा झालेले आहेत, उत्तीर्ण झाले आहेत, त्यांना आपल्या कॉलेजमध्ये जे प्रमाणपत्र वगैरे वितरित करण्यात आले, याबद्दल काय सांगाल?
मी प्राचार्य मजहर फारुकी, Maulana Azad College, औरंगाबाद, संभाजीनगर. या ठिकाणी आमच्याकडं आज जे मुलं टॉप आलेत कॉलेजमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभासाठी आमच्या रिजनचे डिप्टी डायरेक्टर साहेब प्रकाश मुकुंद साहेब हे आले होते आणि त्यांच्या हस्ते तब्बल सत्तर मुलांना, पासष्ट ते सत्तर मुलांना आम्ही या ठिकाणी प्रमाणपत्र वितरित केले. यामध्ये एक जो ट्रेंड आढळून आला तो अशा पद्धतीनं आढळून आला आहे की सगळ्यात जास्त मुलं हे कॉमर्स फॅकल्टीमध्ये आमच्याकडं चांगल्या मार्काने उत्तीर्ण झालेली आहेत. टॉपर्स नाईंटी सेवन मार्क्स घेऊन, नाईंटी सेवन पर्सेंट मार्क्स घेऊन कॉमर्स फॅकल्टीमध्ये पुढं आलेलं आहेत आणि जास्त मुलांनी डिस्टिंक्शन या कॉमर्स फॅकल्टीमध्ये मिळवलेलं आहे. त्यासोबतच पहिल्यांदाच असं आढळून आलेलं आहे की आर्ट्स फॅकल्टीमध्ये सुद्धा नव्वदच्या वरती मार्क्स घेणारे आमच्याकडे तीन मुलं या ठिकाणी आहेत. म्हणजे जो ट्रेंड आपण बघत होतो की सायन्समध्ये जास्तीत जास्त मार्क घेणारे मुलं होते आणि ते ट्रेंड आता या ठिकाणी थोडंसं बदलतोय असं वाटतंय, कारण जे मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जायचं आहे, ज्यांना M P S C U P S सीसाठी जायचं आहे, ते आर्ट्स आणि कॉमर्ससारख्या समजा या ठिकाणी स्ट्रीम्स निवडतात असं याच्यावरून लक्षात आलेलं आहे. हे मुलं पूर्णतः कॉलेजच्या याच्यावरती डिपेंड असल्यामुळं त्यांना चांगल्या पद्धतीनं मार्क्स मिळाले. सायन्स फॅकल्टीमध्ये जो ट्रेंड न सांगताही सगळ्याला माहिती आहे की बाहेर मुलं जास्त करून नीटचं आणि जेईचं तयारी करतात आणि त्यामुळे स्टेट बोर्डचा जो पॅटर्न आहे तो त्यांना तसं तेवढंसं अवगत होत नाही आणि त्यामुळे तेवढं जास्त मार्क्स त्यांना स्टेट बोर्डच्या पॅटर्नमध्ये मिळत नाही. ह्याला बदलण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे वर्कशॉप वगैरे विद्यार्थ्यांसाठी मागच्या वेळेसही आयोजित केले होते, आताही आयोजित करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
सर, आता बारावीनंतर जे ते विद्यार्थ्यांनी जे शिक्षणासोबत जे जर टेक्निकल कोर्स वगैरे करावे, याबद्दल आपण विद्यार्थ्यांना काय मार्गदर्शन करावे?
खूप चांगला प्रश्न या ठिकाणी विचारला. ॲक्च्युली काय आमच्याकडे आम्ही बारावीच्या नंतर या मुलांनी काही ना काहीतरी स्किल ओरिएंटेड प्रोग्राम करावेत यासाठी प्रयत्न करतो आणि त्यासाठी आमच्या महाविद्यालयामध्ये आम्ही आर्य चाणक्य कौशल्य केंद्र स्थापन केलेलं आहे.
त्याच्यासोबतच गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं टेक्निकल स्किल बोर्डकडून आम्ही काही कोर्सेस मंजूर करून घेतलेले आहेत आणि हे कोर्सेस त्यांना सायमल्टेनियसली दोन दोन तीन तीन महिन्याचे या ठिकाणी आम्ही देतो. त्या त्याबद्दलही माहिती मुलांना आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बरोबर देत असतो आणि त्यामध्ये जर त्यांनी समजा ॲडमिशन घेऊन काही स्किल्स स्वतः हस्तगत केल्या तर त्यांना जॉबसाठी या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं मदत होऊ शकते. सेबी झालं आहे किंवा मग बजाज फायनान्सर यांच्या सा सारख्या काही संस्थाकडून आम्हाला सी एस आर फंड तर्फे काही कोर्सेस आम्हाला चालवायला मिळाले आहेत आणि त्यामधून आम्हाला प्लेसमेंटही चांगल्या पद्धतीने मिळालं आहे. याची माहितीसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा फायदा होईल असे आम्ही या ठिकाणी बघतोय.
सर, आपल्या महाविद्यालयाकडे सर जसं विद्यार्थ्यांना जसं शिक्षण पूर्ण करता करता टेक्निकल कोर्सेसही पूर्ण होतील अशी काही व्यवस्था आहे का सर?
आम्ही काय केलेलं आहे की टेक्निकल कोर्सेस हे शिक्षण घेत असतानाच त्यांनी घ्यायचे आहेत याबद्दल त्यांना मार्गदर्शन करतो. असे आमच्याकडे बारा कोर्सेस आहेत. नुकताच त्याच्यातले दोन कोर्सेस आम्ही कंप्लीट केले, एक टॅलीमध्ये आणि एक वेब डिझायनिंगमध्ये, आणि बाकीच्या कोर्सेसची यादी समजा आमच्या वेबसाईटवरती सुद्धा डिस्प्ले केलेली आहे. मुलांची एक तीस तीस मुलांची बॅच आम्ही त्याच्यातून काढतो. त्याची माहिती शिक्षण घेत असतानाच त्यांनी करायची आहे. त्यासोबतच सध्या यू जी सीनं जो हे काढलेलं आहे ड्युअल डिग्री, त्यांनी दोन डिग्री एक सोबत घेता येतात त्यांना. अगोदर चोरून लपून मुलं समजा या ठिकाणी दोन डिग्र्या घ्यायच्यात, त्यासाठी डुप्लिकेट टी सी वगैरे काढायची, आता तशी काही गरज नाही आहे. एक डिग्री त्यांना रेग्युलर राहून कॉलेजमधला रेग्युलर कोर्स करून आपल्या विद्यापीठाकडून ती डिग्री घ्यायची आहे. आणि दुसऱ्या डिग्रीसाठी आमच्या महाविद्यालयामध्ये दोन सेंटर आम्ही चालवतो. एक आहे मानूचा, म्हणजे उर्दू मीडियमचे जे मुलं आहेत त्यांना मौलाना आझाद नॅशनल उर्दू युनिव्हर्सिटी, त्याचं डिस्टन्स एज्युकेशनचा B A B S C course आहे. सोबतच या ठिकाणी Y B Chavan college, Y Y B Chavan Yashwantrao Chavan open विद्यापीठ, मुक्त विद्यापीठ, त्याचा मराठी माध्यमातला बी ए सुद्धा आम्ही चालवतो. हे दोन्ही आपला रेग्युलर डिग्री करत असताना ह्या डिग्र्यासुद्धा तो घेऊ शकतो. फक्त त्याच्यासाठी त्याला टी सी आणि मार्क्स मेमोची झेरॉक्स लागते, ओरिजिनल त्यांनी तर या रेग्युलर कोर्ससाठी दिलेली आहे. तर त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं मुलांनाही माहिती देत असतो आणि तो फायदा त्यांना होईल हे बघतो आम्ही.
तुमच्या संस्थेमार्फत सर विद्यार्थ्यांना स्वयंरोजगाराच्या संधी काही उपलब्ध करून देण्यात येतात का सर?
आम्ही संस्थेतर्फे सी एस आर फंडसाठी बरेच प्रयत्न केलेले आहेत. संस्था त्यासाठी प्रयत्न करते आणि अर्न अँड लर्नसाठी काही स्कीम मिळवण्याचा प्रयत्न करतो. जसे जसे या ठिकाणी ह्या स्कीम्स आमच्याकडे येतात त्या पद्धतीनं आम्ही त्या मुलांपर्यंत पोहोचवतो.
अल्लाह ताला की तरफ से आपका मुस्तकिल रोशन रहे. ज़्यादा वक्त इसलिए नहीं लेता हूँ कि डायरेक्टर साहब बहुत मसरूफ है और आप जानते हैं कि जिस तरीके से इलेवन के जो ये चल रहा है, रजिस्ट्रेशन का सिलसिला चल रहा है, उसके अंदर काफ़ी मीटिंग्स और काफ़ी चीज़ें हैं, तो इसलिए मैं मुख्तसर से यहाँ पर बात खत्म करता हूँ और दुआ करता हूँ अल्लाह ताला की तरफ से कि आप रोशन। खुदा।
वर्क नियमितपणे करून घेतले जातात और उसी के साथ साथ जो एक्स्ट्रा क्लासेस है, सुपर एक्स्ट्रा है, ये सारी चीज़ों का यहाँ पे एहतमाम किया जाता है. वन स्टार लेक्चर सीरीज का भी यहाँ पर एहतमाम किया जाता है. मैं इंतहाई अदब से कॉलेज के प्रिंसिपल डॉक्टर मजहर अहमद फारूकी सर से गुजारिश करता हूँ कि अपने तासुरात पेश करें. मैं साहब से गुजारिश करता हूँ कि इस तालिबा को फेलिसिटेट करें.
शेख अजमत यांना सेव्हन्टी सेव्हन पॉईंट. आमच्या आहे चार पाच दिवस आधीच त्याच्या वाटायची की बारा पाहिजे आणि तेवढ्या याच्यामध्ये त्यांनी तो एकटाच हे सगळं त्यांचा अभ्यास सुद्धा याच्यामध्ये अभ्यास करून सगळं केलेलं आहे. नेक्स्ट आहे शेख खान मारिया. वाजवा सगळे प्लीज.
जोबिया खानम रियाज खान eighty one point three three. बच्चों तैयार रहिए. अरीब खान तौसीफ अहमद eighty one point one. Mohammad Areeb है वहाँ उसके इसके बाद खान अदीबा फरहीन अमजद. उसके बाद पठान आसिफ शेख जवेरिया शेख फहीम महविश फातिमा सय्यद जाकिफा फातिमा शेख लियाकत हसना फातिमा शाह खान खदीजा नईम खान इफरानाज शेख आसिफ अहमद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.